आज शनिवार, आज सांगोला बंद, आज सांगोला बंद ठेवलं आहे. बघूया आपण कसं कसं सांगोला कडक बंदोबस्त आहे, बघूया आपण. बघू शकताय पूर्ण सांगोला बंद आहे बघा. महत्वाची दुकानं मेडिकल ही सोडले तरी पूर्णपणे बंद ठेवलेलं आहे. बघू शकताय साहेबांचा सुद्धा कडक बंदोबस्त ठेवला बघा, बघू शकताय पूर्ण सांगोला बंद आहे आज. बघू शकताय आपण आता स्वर्गवासी आबासाहेब देशमुख यांच्या बंगल्यावर आहे. बघू शकता किती गर्दी झाली आहे, भयंकर गर्दी आहे बघा. जे पाणी मारून शुद्धीकरण चालू आहे बघा, बघू शकताय आबा आबासाहेबांचा फोटो काढलेला आहे.
स्वर्गीय आबासाहेबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा, स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा, स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा, स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा.
या ठिकाणी जे सांगोला तालुक्याचं जे दैवत आहे, ज्या या ठिकाणी असणाऱ्या या दैवतानं इथं असणारा जो घर गरीब आहे, वंचित आहे, उपेक्षित आहे, नडलेला आहे, पिसलेला आहे, अशा सगळ्यांना या ठिकाणी समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफून घेऊन खऱ्या अर्थानं सांगोला तालुक्याला या दैवतानं जगाच्या नकाशामध्ये सांगोल्याच्या शिरपेचात ज्यांनी मानाचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुरा खवला.
या ठिकाणी काल जो आमच्या मंदिरावरती आमच्याच नव्हे तर समस्त सांगोला तालुक्यातील गोरगरीब जनतेचं एक आबासाहेबांचं निवासस्थान म्हणजे एक मंदिर आहे आणि त्या मंदिरावरती जे भ्याड हल्ला आणि अपवित्र अशा दारूच्या बाटल्या फेकल्यामुळं समस्त बहुजन बांधवांच्या वतीनं आबासाहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.
स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा.
या घटनेचा असे भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक, असे भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक, असे भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक, असे भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा, डॉक्टर गणपतराव बाबासाहेब देशमुख यांचा, बाबासाहेब देशमुख आप आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब आप आगे बढ़ो. असे भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक, असे नीच भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक.
अरे अमर रहे, अमर रहे, अरे अमर रहे, अमर रहे स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा, स्वर्गीय डॉक्टर आबासाहेबांचा.
जी घटना घडलेली आहे त्याला भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्र्यांनी काल निषेध केलेला आहे आणि जो कोणी केला असेल त्याला हुडकून काढायला त्यांनी सूचना प्रशासनाला केलेल्या आहेत. आणि आबासाहेबांनी जे या तालुक्यामध्ये साठ वर्षे काम केलं ते सर्व समाजाला सर्व बेशक घेऊन काम केलेलं आहे. त्याच्या सूचना आम्ही त्याला पालकमंत्र्यांच्या त्याच्या दृष्टिकोनातून खासदार नाईक निंबाळकर यांनी सुद्धा त्यांना सूचना दिलेल्या आहेत की ज्यांनी कुणी कृत्य केलं असेल त्याला हुडकून काढून योग्य शासन झालं पाहिजे.
काल जी घटना घडली हे खूप निंदनीय आहे. स्वर्गीय आबासाहेब देशमुख यांनी कधीही सांगोला तालुक्यामध्ये शांतताप्रिय तालुका म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ओळखला जातो. आबासाहेबांनी राज करत असताना कुठल्याही जातीभेद न करता आणि अशी कुठलीही पंचावन्न वर्षात कृत्य घडू दिले नाही आणि हे काल त्यांच्याच बंगल्यामध्ये जर घडलेलं आहे हे खूप निंदनीय आहे. या गोष्टी या घटनेचा मी तीव्र तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
काल काल जे भाजपची प्रवेशादरम्यान जी रॅली चालली होती त्या दरम्यान आता डॉक्टर आमदार बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की कुठलाही संशयित अजून गावला नाही, त्यामुळं त्या संशय संशयिताला आणि त्या नराधमाला सांगायचं आहे, अरे पंचावन्न वर्ष या माणसानं या तालुक्याची सेवा केली, त्या तालुक्याला त्या या तालुक्याला शाहू फुले आंबेडकरचा विचार दिलेला आहे, त्यामुळे तू कुणाची सुपारी घेऊन जर असं कृत्य केलं असेल आणि तुझ्या सतराशे साठ पिढ्या जर आल्या तर आबासाहेबांचा विचार तालुक्यात पुसणार नाही. त्यामुळे आता आम्ही या काल त्यानं जी बाटली टाकून काल निंदनीय कृत्य केले आहे त्यामुळं ही जागा आमची पवित्र जागा बाटली होती, त्यामुळे आता आम्ही पवित्र बंगला स्वच्छ करून या ठिकाणी आबासाहेबांच्या प्रतिमेला दुग्धाक्षेप केलेला आहे.
नव्हे तर देशाच्या
गोमूत्र टाकून पूर्ण बंगला साफ के पवित्र केलेला बघा, बघू शकताय.
ठीक आहे, ती ठेवा आता, ती वाता गोमूत्र तिथे वाता झाडा.
देश पातळीवरती गौरव केला जातो. अशा आबासाहेबांच्या या ठिकाणी घरावरती काही नीच खोडसाळ जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या अवलादींनी चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी सांगोला तालुक्याची शांतता.
बघू शकता आता आबासाहेबांच्या बंगल्यासमोर गोमूत्र हे करून दुधाचा ह्याचा दह्याचा हे करून बघा मस्त मध्ये धुवून घेतलं बघा. बघू शकता भयंकर गर्दी आहे बघा.
काही लोक ग्रामीण भागातले अजून काही लोक येत आहेत, तर त्यांची त्यांचे फोन आले होते की थोडा वेळ थांबा. तर आपण सर्वजण इथं गर्दी न करता महात्मा ज्योतिबा फुलेंच्या त्या पुतळ्याच्या आवारात त्या ठिकाणी थांबलेलं बरं होईल.
ए चला सगळे, चला ए चौकात चौकात फुले चौकात चला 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 सगळे.
पूर्ण आज सांगोल्यात कडक बंदोबस्त ठेवला, पूर्ण सांगोला बंद आहे बघू शकता आपण. फक्त महत्वाची मेडिकल वगैरे सोडली तर पूर्ण सांगोला बंद आहे बघू शकता. कडक बंदोबस्त आहे सांगोल्यामध्ये आज. पोलिसांचा सुद्धा कडक बंदोबस्त आहे आणि पूर्ण सांगोला बंद ठेवलेला आहे.
आणि एक महाराष्ट्राला आदर्श संदेश या ठिकाणी द्यायचा आहे. कार्यकर्त्याच्या भावना ह्या निश्चितपणानं तीव्र आहेत, परंतु आपण आबासाहेबांच्या विचाराचे मावळे आहोत आणि यातूनच आपण सर्वांनी हा बंद शांततेचा पाळायचा आहे आणि असे कृत्य करणाऱ्या नराधमाला कडकात कडक शिक्षा झाली पाहिजे आणि सांगोला तालुक्याची शांतता आणि सुव्यवस्था अशीच अबाधित राहावी, हाच या निषेध मोर्चाचा मुख्य हेतू आहे.
तालुक्यामध्ये वातावरण एकदम पूर्ण बिघडलं आहे. तर प्रशासनाला आमची विनंती आहे, जे जनकाली घटना केली त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि इथून पुढे सांगोला तालुका जो पहिला होता तसा शांत ठेवण्यास.
आज कडकडीत बंद पाळून या हल्ल्याचा तीव्र निषेध.
या नराधमाला अटक. अमर रे अमर रे.
घटनेमध्ये ज्यांना ज्यांचा सिंहाचा वाटा आहे अशा व्यक्तीच्या घरावरती असा दारूच्या बाटल्याचा आणि दगडाचा प्रहार होतो, ही अतिशय निंदनीय आणि वाईट गोष्ट आहे. हे घडत असताना महाराष्ट्राला दिशा देत असताना कैलासवासी आमदारभाई गणपतराव देशमुख यांनी त्या तत्कालीन यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री मंत्र्यापासून फडणवीस साहेबांच्या पर्यंतचे सर्व मुख्यमंत्र्याबरोबर काम महाराष्ट्राच्या जडणघडणीचं ज्यांनी केलं त्यांच्या घरावरती अशा पद्धतीनं निंदनीय असा प्रकार घडतो, हे अतिशय वाईट आहे असं मला वाटतं.
खरं तर भाजप प्रवेशाची जी रॅली होती, ज्या रॅलीमधून या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे आणि तमाम तो महाराष्ट्रांनी नव्हे तर देशाने पाहिलेला आहे. अशा पद्धतीच्या जातीवादी जाती द्वेष भावनेतून गेली अनेक वर्ष सातत्यानं आबासाहेबांनी पंचावन्न वर्षामध्ये आज गोर गरीब वंचित उपेक्षित अशा बहुजनांना बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर माता जिजाऊ माता रमाई माता सावित्रीमाई या महामानवान महामाताच्या समतावादी विचारधारेमध्ये ज्या या ठिकाणी आमदार साहेबांनी इथलं जे राजकारण केलं, गोरगरिबांच्या ज्यांनी आयुष्यातल्या व्यथा मांडून घेतल्या, या ठिकाणी विधिमंडळामध्ये आज खऱ्या अर्थाने त्यांच्या व्यथा मांडत असताना सर्व समावेशक असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्यांनी न्याय दिला, अशा न्यायप्रिय राजाच्या घरावरती आज की जे घर आम्ही आमचं त्यांना मंदिर म्हणतो आणि मंदिरापेक्षा सुद्धा आमची पवित्र अशी भावना ज्या घराप्रती आहे त्या घरावरती काय नराधम हल्लेखोरांनी केलेले जे भ्याड कृत्य आहे, ज्या भ्याड कृत्यामध्ये दारूच्या बाटल्या आणि दगडांचा वर्षाव करावा एवढ्या पद्धतीचं हे जे असल्या कुटील आणि नालायक पद्धतीचं जे राजकारण आहे ते गचा गचाळ राजकारण आज तागायतपणे पंचावन्न वर्षात आबासाहेबांनी या ठिकाणी अशा पद्धतीनं इथं केलं नव्हतं. ही आज या ठिकाणी सांगोलेकरांना लागलेला हा मोठा कलंक आहे आणि तो कलंक या ठिकाणी कधी कदापि अशा पद्धतीचा धुवून जाणार नाही. ज्या व्यवस्थेच्या डोक्यामध्ये जो हा विचार आहे त्या व्यवस्थेला या ठिकाणी आम्ही सांगतो आणि त्याला इथून पुढे असा इशारा देतो, जर तुम्ही अशा पद्धतीचं जर भविष्यकाळात जर कृत्य कराल तर तुम्हाला तशाच पद्धतीने जशाच तसं या ठिकाणी उत्तर दिलं जाईल, अशा पद्धतीचा सुद्धा या ठिकाणी मी इशारा या ठिकाणी देतो.
अमर रहे, अमर रहे,
सांगोल्याची ओळख गणपतराव देशमुख यांचा सांगोला आहे आणि थेट त्यांच्या घरावरच जेव्हा हल्ला झालाय तो हल्ला या सगळ्या.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
असेच नवनवीन बघण्यासाठी नामदेव गारेगारवाला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा.